मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तसेच दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर. कर्मचारी आणि पेन्शन धारकांना डिसेंबर पेड इन जानेवारीचे वेतन व पेन्शन लाभ या तारखेला मिळणार. या संदर्भात जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या डिसेंबर पेड इन जानेवारी महिन्याच्या देयकाबाबत वेतन पथकाकडून प्राप्त झालेल्या सूचनाच्या संदर्भात आणि वाढीव महागाई भत्ता संदर्भातील ताजे अपडेट. महाराष्ट्रातील सर्व विभाग प्रमुख, मुख्याध्यापक, प्राचार्य आणि लिपिक यांना वेतन देयकाच्या संदर्भात कोणती कारवाई करायची याबाबत सर्व सूचना देण्यात आल्या आहेत. त्या संदर्भात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याचे वेतन केव्हा प्राप्त होणार आहे याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजद्वारे करणार आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्यात सध्या निवडणुका सुरू असल्याने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना डिसेंबर पेड इन जानेवारी महिन्यात प्राप्त होणारे वेतन देयकामध्ये महागाई भत्ता समाविष्ट करण्यात येणार नाही, कारण महागाई भत्ताच्या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित झालेला नाही. समजा शासनाकडून म्हणजेच महाराष्ट्र शासनाकडून कर्मचाऱ्यांच्या वेतन व पेन्शन संदर्भात शासन निर्णय डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जरीही निर्गमित झाला असला तरीही त्या संबंधितील लाभ हा कर्मचाऱ्यांना जानेवारी पेड इन फेब्रुवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल. कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्त्याच्या संदर्भातील शासन निर्णय जानेवारी महिन्याच्या दिनांक 1 जानेवारी ते 10 जानेवारी या कालावधीत शासन निर्णय निर्गमित होईल असे मीडिया रिपोर्टचे म्हणणे आहे. याच दरम्यान केंद्रातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई सवलत तो शासन निर्णय देखील जानेवारी महिन्यातच निर्गमित होईल असे वाटते. राज्यातील जुलै महिन्यात जी महागाई भत्ता वाढ कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नियमानुसार मिळणे आवश्यक आहे, परंतु महागाई भत्ताच्या अनुषंगाने शासन, राज्य शासन व केंद्र शासन यांच्या स्तरावरून वाढ होणे क्रमप्राप्त होते, परंतु वाढ करण्यात आली नाही आणि शासन निर्णयही निर्गमित करण्यात आले नाही. त्यामुळे शासन निर्णय निर्गमित होण्याच्या अगोदर दुसरे महत्त्वाचे कारण असे की कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबरचे वेतन देयक हे वेतन पथकाला नियमित देयक सादर करायचे आदेश दिनांक 16 डिसेंबर 2000 25 पर्यंत फॉरवर्ड करण्याचे पत्र संबंधित विभाग प्रमुखांना, मुख्याध्यापकांना आणि प्राचार्य साहेबांना यांना माहे डिसेंबर 2025 चे वेतन देयक शालार्थ प्रणालीतून 16 डिसेंबर 2025 पर्यंत फॉरवर्ड करावे असे आदेश सर्व जिल्ह्यातील वेतन पथकाने ही माहिती दिली आहे. तर म्हणजेच आता शासन निर्णय निर्गमित झाला तरीही त्याचा कर्मचाऱ्यांना काही फायदा जानेवारीमध्ये मिळणार नाही. ही एक हमखास महत्वाची बातमी आहे. म्हणजेच शासनाचा हा प्रकार चालू आहे, वराती मागून घोडे असा प्रकार सुरू आहे. राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांचे व पेन्शनधारकांचे वेतन पथकाला ऑनलाईन फॉरवर्ड करण्याचे सर्व देयके तपासून मुख्याध्यापक, प्राचार्य किंवा विभाग प्रमुख यांनी सर्व अचूक तपासून एकाच लॉटमध्ये म्हणजे 16 डिसेंबर 2025 पर्यंत सादर करण्याचे सांगितले आहे. 16 डिसेंबर नंतर सादर होणारे कोणतेही बिल वेतन पथकाला सादर करता येणार नाहीत आणि असे वेतन पथकाकडून संबंधित विभाग प्रमुखांना माहिती देण्यात आली आहे. सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबरचे वेतन प्राचार्य आणि मुख्याध्यापक यांनी संपूर्णपणे तपासून त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या संबंधित शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे बँक खाते आणि शालार्थ आयडी क्रमांक अचूक तपासून वेतन देयक सादर करावे असे वेतन पथकाकडून कळवण्यात आले आहे. माहे डिसेंबर 2025च्या वेतन देयकात अपघात विमा कोणत्याही प्रकारे कापण्यात येऊ नये आणि अशा प्रकारचा अपघात विमा कपात करण्यात आला आणि शासनाच्या असे निदर्शनास आले किंवा वेतन पथकाच्या निदर्शनास आले तर त्या शाळेचे वेतन देयक रिजेक्ट करण्यात येईल. ज्यामध्ये शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे वेतन ज्या हेड खाली काढायचे आहे ते हेड ब्रोकन पिरेड मधून काढण्यात आले असावे आणि ब्रोकन पिरेड मधून बिल काढण्यासाठी पूर्व परवानगी घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे बिल काढू नयेत असेही सुद्धा वेतन पथकाने सांगितले आहे. त्यामुळे शाळेतील मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांनी संबंधित लिपिक यांनी शाळेचा युजर आयडी व पासवर्ड यांचा वापर करून वेतन देयक ऑनलाईन फॉरवर्ड करावे. शाळेचे प्राचार्य आणि मुख्याध्यापक यांनी शाळेतील लिपिकाशिवाय इतर कोणत्याही व्यक्तीकडे बिल फॉरवर्ड करताना शाळेचा युजर आयडी व पासवर्ड देऊ नये. सदर युजर आयडी व पासवर्ड अन्य व्यक्तीकडे दिला असल्याचे निदर्शनास आले तर वेतन देयक चुकीचे फॉरवर्ड झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्यावर राहील याची गांभीर्याने नोंद घ्यावी असे पत्रकात नमूद केले आहे. वेतन देयक ऑफिस प्रत हॉट कॉपी कार्यालयामध्ये सादर करावी. वेतन अदा झाल्यानंतर शाळेमधून प्राप्त होणारा व्हाउचर नंबर आणि दिनांक शाळा प्रतीवर नोंदवावा असे सूचित करण्यात आले आणि स्वतंत्रपणे लॉट देण्याची आता आवश्यकता राहणार नाही. तर वेतन देयकाची हार्ड कॉपी मुख्याध्यापक, प्राचार्यांनी यांनी ठरवून दिलेल्या वेळापत्रकात तालुक्याच्या कार्यालयाकडे डिसेंबर 2025 चे वेतन देयक अदा करण्यात केले जाणार नाहीत. तर अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील सर्व विभाग प्रमुखांनी वेतन पथकाकडे आदेश निर्गमित करून योग्य कार्यवाहीस्तव देण्यात आले आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला. धन्यवाद. Thank you very much.